श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. Shivnya Kalyan यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आवळा कँडी कशी करायची घरी ते मी तुम्हाला सांगणार आहे. ते वहिनीने केलेली आहे आणि मी ती रेसिपी तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. तर पहा, आमच्या छोट्या छोट्या मुलीसुद्धा व्हिडिओ करत आहेत. तर पहा, इशितानी स्वच्छ आवळे धुवून घेतले, पुसून एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरले आणि हे शूट सगळं पिहू घेत होती.
मऊ झालेत बघा हे की. आता ह्याला फक्त एकच वाफ बसली की झालं.
जास्त लागत नाही.
हा, फक्त वरचं साल्ट काढायचंय म्हणून थोडी वाफ घ्यायची आणि आंबटपणा कमी होते, नाहीतर ते जर असलं ना आंबट जास्त.
आणि मग पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला होममेड कँडी कशी करायची तेही लक्षात येईल.
दादूला ओढू नका, ओढू नका दादू, आपला काय दादू जा.
तर हे आवळे 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवले आणि ते प्लास्टिकच्याच डब्यात ठेवायचे आणि त्यानंतर 2 दिवसानंतर काढून एका पातेल्यात किंवा एखाद्या गंजामध्ये आपण पाणी ठेवायचं आणि त्यावरती चाळणी वगैरे ठेवायची आणि त्यामध्ये हे फ्रीजमधले आवळे आपल्याला ठेवायचे आहेत.
बेल्ट बेल्ट.
आता जेवढे तुमच्या चाळणीत बसतील त्यानुसार तुम्ही करा. माझे एका चाळणीत सगळे बसलेले नव्हते, आवळे जास्त असल्यामुळं, त्यामुळं मला 2 वेळेस ते ठेवावे लागले. तर 5 ते 10 मिनिट वाफ येऊ द्यायची, कारण फ्रीजमधून काढल्यानंतर ते बऱ्यापैकी स्मूथ झालेले असतात, परंतु त्याची साल चांगली निघत नाही. पण आपण वाफ दिल्यानंतर त्याची साल चांगली निघते, त्यामुळे आपल्याला 5-10 मिनिट वाफ द्यायची. वाफ जर जास्त दिली तर त्याचे तुकडे होतात, म्हणजे शेपमध्ये व्यवस्थित निघत नाहीत, त्याच्यामुळं कमीच वाफ द्यायची की थोडंसं आपल्याला साल काढायला त्रास होईल, पण कँडी ही शेपमध्ये छान निघेल. तर मैत्रिणींनो पाहू शकता, पहिल्यांदा वहिनीने त्याच प्लास्टिकच्या डब्यामध्ये साखर टाकून घेतलेली आहे. म्हणजे सुरुवातीला डब्यामध्ये साखर सगळीकडे स्प्रेड केली आणि त्यानंतर मग जे आपण आवळ्याची साल काढून जे म्हणजे एका शेपमध्ये ते काढलेले होते ते त्यावरती टाकून घेतले. तर पाहू शकता तुम्ही. आणि मग परत थोडेसे टाकल्यानंतर परत त्यावरती साखरेचा दुसरा लेअर द्यायचा की जेणेकरून सगळ्या आवळ्यांना साखर लागली पाहिजे. तर पहा,
बरं बरं. आता हे 2 दिवसानंतर काढायचं. पहिल्या दिवशी पण का पाणी होते आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याचं पाक होऊन मग पूर्ण मुरते.
म्हणजे आपोआपच फ्रीजमध्येच ठेवायचं ना?
हा, आपोआप. नाही, आता हे थोडं वर ठेवायचं, नंतरच्या दुसऱ्या दिवशी उद्या फ्रीजमध्ये ठेवायचं.
म्हणजे
हा, लेअर टाकले, 2 लेअर, खाली एक आणि वर एक.
आज रात्रभर असंच वर ठेवायचं.
वर ठेवा. नंतर उद्या मग पाक पूर्ण हे झाले, उद्या हल.
आता हे एवढं पाणी सुटलं, आता उद्या हे पूर्ण विरघळून जाते.
म्हणजे आता फ्रीजमध्ये ठेवायचं का?
नाही नाही, हे वरच राहू द्यायचं आजच्या दिवस आले.
आणि मग उद्या वाळू घालायचं.
हा, उद्या.
मग उद्या वाळवताना साखरेची भुरकुटी टाकायची.
नाही, वाळवणं झाल्या वाळल्यावर सगळ्यात शेवटी जेव्हा आपण स्टोअर करून ठेवतो त्या टाइमला बुकनी लावायची आणि ठेवायचं.
मग ते चिकटते का वाळलेलं?
हा, चिटकते. बरोबर बरोबर चिटकवायचं तेच फक्त.
जास्त आंबट नाही.
खाऊन बघ नसेल आंबट तेवढं. आता हे मुरलं की अजून छान लागते. घे इथं.
कसं आहे?
आंबट लागलं असेल.
आता पुन्हा झाकून झाकून
झाकण लावून ठेवून द्यायचं.
तर पहा मैत्रिणींनो, छान पाक म्हणजे खालच्या लेअरला तर खूप व्यवस्थित लागलेला आहे.
झालेलं पाणी परत होते.
तर दुसऱ्या दिवशी आपल्याला हे काढून पूर्ण मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. म्हणजे खालचे आवळे जे आहेत ते वर करायचे आणि वरचे आवळे खाली जातील या पद्धतीनं ते हलवून घ्यायचे, जेणेकरून वरच्या आवळ्यांना पण ज्यूस चांगला लागेल किंवा साखरेचा पाक चांगला लागेल. आणि मग ते झाल्यानंतर मग आपल्याला हे सुकत ठेवायचे. छान 2-3 दिवस सुकून घ्यायचेत आणि सुकल्यानंतर ज्यावेळेस आपण स्टोअर करायला ठेवतो त्यावेळेस त्याला पिठी साखर लावून घ्यायची, ज्यामुळं कलर पण छान येतो. आणि ज्या आवळ्यांना म्हणजे पाक जास्त ऑब्झर्व केलेला नाही त्यांना ती पिठी साखर लागल्यामुळं खाल्ल्याबरोबर ते आपल्याला गोड लागतात आणि मार्केटसारखी आवळा कँडी आपल्याला घरच्या घरीही बनवता येते. तर पहा तुम्हाला कशी वाटली रेसिपी, आवडली तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि खूप खूप शेअर करा. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.